तर खूप दिवसापासून saptashrungiच्या दर्शनाला जाण्याची खूप इच्छा होती. मागे 2 वर्षापूर्वी आम्ही दर्शन घेतलं होतं saptashrungiचं, तर आता पुन्हा जायची इच्छा होती आणि त्याचा योगसुद्धा जुळून आला. त्यामुळे आम्ही saptashrungiच्या दर्शनाला जायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे आम्ही इथे saptashrungiच्या गडाखाली पोहोचलोसुद्धा. आणि गेल्या वेळेस पायी सर्व पायऱ्या चढून देवीचं दर्शन घेतलं होतं, तर यावेळी रोपवेचा अनुभव घ्यायचा होता मला, त्यामुळे यावेळी रोपवेने जाण्याचा निर्णय घेतला. तिकडे तिकीट काउंटरवर तिकीट मिळतं रोपवेचं आणि तिकडेच असं आतमध्ये एक छोटा फूड कोर्ट आहे आणि अगदी त्याच्यावरतीच जे आहे ते स्टेशन्स आहेत रोपवेसाठी. तिथून आपण वरती देवीच्या दर्शनासाठी आपल्याला जाता येतं. आणि हे अशा प्रकारे वर जाणारी एक बस आणि खाली जाणारी एक बस इथे असते. त्यामुळे भरपूर भाविक हा ऑप्शन निवडतात, कारण की खूपच कम्फर्टेबल असा आहे. ज्यांना ऑफकोर्स पायऱ्या चढायला येत नाही त्यांच्यासाठी खूप उत्तम असा ऑप्शन्स आहे आणि ज्यांना एक्सप्लोअर करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा छान असा एक्सपिरियन्स आहे. खूप छान वाटतं आणि अगदी 4 ते 5 मिनिटात आपण वरती गडावर जाऊन पोहोचतो सुद्धा. तर आम्ही संध्याकाळच्या वेळेस गेलो होतो. इथे गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढे आलो आणि त्या दिवशी गर्दी नव्हती, संध्याकाळ असल्यामुळे खूप छान मनासारखं आणि सुटसुटीत असं देवीचं दर्शन आम्हाला घेता आलं. तर समोरच तुम्ही पहा देवीचं मुख आहे. देवीचं दर्शन तुम्हाला घडलं असेल तर एक लाईक नक्की द्या. देवीचं अजून एक दर्शनाचा व्हिडिओ असणारा व्हिडिओ मी पुढे अटॅच केला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अजिबात हा व्हिडिओ मिस करू नका किंवा स्किप करू नका. तर अशा प्रकारे देवीचं दर्शन आमचं घेऊन झालेलं आहे. तर इथे माझे सासू सासरे आहेत, मी इथे उभी आहे आणि खूप छान प्रसन्न वाटत होतं. खूप छान आतील वातावरण आहे. आणि हा जो डोंगर आहे तो मार्कंडेय डोंगर असं ह्याला म्हणतात. मार्कंडेय ऋषी जे आहेत ते इथे तपश्चर्या करायचे, मंत्र म्हणायचे. आणि आज जी आपल्याला saptashrungiची मूर्ती दिसते की एका साईडला मान कललेली आहे, तर आख्यायिका अशी आहे की ज्यावेळी मार्कंडेय ऋषी मंत्र म्हणायचे, देवीची स्तुती करायचे, तेव्हा देवीला ते फार आवडायचं आणि देवी मन लावून ते ऐकत असे. तर त्यामुळे आजही आपल्याला देवीचा जो चेहरा आहे तो एका साईडला कललेला दिसतो, जी मान आहे, आणि म्हणजेच देवी खूप प्रसन्न भावाने ती ऐकते.
अशी आख्यायिका आहे. तर दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. पुन्हा इथे जी तुम्हाला खूण दिसते डोंगरावर, तिथे देवीने लाथ मारलेली आहे, त्यामुळे ही असं तिथे भगदाड झालेलं आहे. राक्षसाच्या मागे पळताना देवीची लाथ इथे पडली आणि त्यामुळे तिथे असं तयार झालेलं आहे. त्यानंतर हे आमचे काही फोटोज. आणि आई saptashrungiकडे मी हीच प्रार्थना करते की तुमच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होवो. saptashrungi मातेचा उदो उदो.